B ten News.
मिरज बस स्थानक येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी काळे फसल्याची घटना. लाडकी बहीण योजनेच्या कोल्हापूर येथील मेळाव्याच्या निमित्ताने मिरजमधील काही बसेस पाठवण्यात आल्या होत्या. बसची संख्या कमी झाल्याने प्रवाशांची गैरसोय होत असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, आनंदा राजपूत, महादेव हुलवान, शाकेरा जमादार यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मिरज बस स्थानक येथे आगार व्यवस्थापक यांना जाब विचारत बसवरील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला काळे फासले व निषेध व्यक्त केला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शहर पदाधिकारी बस स्थानक येथे जमा झाले होते. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्यासह पोलीस फौज फाटा बस स्थानक परिसरात दाखल झाला. पोलिसांच्या समोरच दोन्ही गट एकमेकांच्या एकामेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी दोन्ही गटाला रोखल्याने पुढील वाद टळला.
आज सकाळी मिरज बस स्टँड मधून आमच्या कार्यकर्त्यांना फोन आला की बस स्टँड वरती भरपूर गर्दी झालेली आहे आणि एक देखील बस नाही आहे, म्हणून ते बघण्यासाठी आम्ही इथे बस स्टँड वरती आलो तर एक देखील अधिकारी नव्हता. एक देखील तिथं मी बघितलं, स्वतः अधिकाऱ्यांना फोन केले, स्वतः मी डीसी साहेबांना फोन केलं. साहेब म्हटलं काय परिस्थिती आहे, एक एक बसमध्ये शंभर शंभर लोक जर बसून जात असतील तर कसं होणार आहे? तर साहेबांनी एक उत्तर दिलं मला, इथल्या कंट्रोल रूमच्या पण इथल्या अधिकाऱ्यांनी पण मला उत्तर दिलं की आज लाडक्या बहीण योजनेसाठी इथनं बसेस आम्ही तिकडे दिलेले आहेत, म्हणून आज प्रवाशाची गैरसोय होणार आहे. अहो, प्रवाशाची गैरसोय होण्यासाठी जर हे बस स्टँड जर असतं तर तुम्ही इथं चालूच का केला? जर एखाद्या बसला किंवा अपघात झाला किंवा दुसरं काय झालं, एका एक एक बसमध्ये शंभर लोक तुम्ही बसवताय, पंचावन्न लोक बसण्याची क्षमता असताना शंभर लोक जर बसवला तर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? इथलं शासन राहील, इथला अधिकारी राहतील. येणाऱ्या काळामध्ये जर असं काय जर झालं तर त्याचा आम्ही आज इथे निषेध केलेला आहे. असं गैरसोय जर करून अधिकारी जर असला धंदा करत असतील हे चुकीचं आहे. तर शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना एवढंच सांगतो, तर सुरळीत हे चालायचं असेल तर व्यवस्थित तुम्ही काम करा आणि प्रवाशाची गैरसोय करू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी सांगितलेलं आहे संध्याकाळपर्यंत बसेस येतात, परंतु डिपोमध्ये जे काही बसेस आहेत ते बसेस काढून आम्ही सुरळीत यंत्रणा लावायचं नियोजन करतो म्हणून असं अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.